श्री मदभागवत महापुराणम स्कन्ध 3रा अध्याय विसावा. ब्रह्मदेवांनी रचलेल्या अनेक प्रकारच्या सृष्टींचे वर्णन. शौनक म्हणाले, सूत महोदय, पृथ्वीचा आधार मिळाल्यावर स्वयंभू मनूने पुढे संतती उत्पन्न करण्यासाठी कोणकोणते उपाय अवलंबिले? विदुर मोठा भक्त भगवत आणि भगवान श्रीकृष्णाचा अनन्य सुहृद होता. म्हणून तर त्याने आपला मोठा भाऊ धृतराष्ट्र आणि त्याचे पुत्र यांनी भगवान श्रीकृष्णाचा अनादर केल्यामुळे त्यांना अपराधी समजून त्यांचा त्याग केला होता. तो महर्षी द्वैपायनाचा पुत्र होता आणि महत्तेत कोणत्याही प्रकारे त्यांच्यापेक्षा कमी नव्हता. तसेच तो सर्व प्रकारचे भगवान श्रीकृष्णांचा आश्रित आणि कृष्ण भक्तांचा अनुयायी होता. तीर्थयात्रा केल्याने त्याचे अंतःकरण आणखीच शुद्ध झाले होते. त्याने कुशावर्त क्षेत्रात हरिद्वार राहणाऱ्या तत्त्वज्ञानी लोकांमध्ये श्रेष्ठ अशा मैत्रेयाकडे जाऊन आणखी काय विचारले? सूत महोदय, त्या दोघांच्या वार्तालापात श्रीहरीच्या चरणांचा संबंध असलेल्या पवित्र कथा आल्या असतील, ज्या त्याच्या चरणांपासून निघालेल्या गंगाजलाप्रमाणे संपूर्ण पापाचा नाश करणाऱ्या आहेत. सूत महोदय, आपले कल्याण असो. आपण आम्हाला भगवंताच्या त्या पवित्र कथा ऐकवा. प्रभूचे उदार चरित्र तर कीर्तन करण्यायोग्य असतेच. जो श्रीहरीच्या लीलामृताचे पान करून तृप्त होईल असा कोणी रसिक असेल काय? नैमिषारण्यात निवास करणाऱ्या मुनींनी अशा प्रकारे विचारल्यानंतर उग्रश्रवा सूतांनी भगवंताच्या ठिकाणी चित्त एकाग्र करून ते त्यांना म्हणाले, ऐका. सूत म्हणाले, आपल्या मायेने वराहरूप धारण करणाऱ्या श्रीहरीच्या रसातळातून पृथ्वीला वर काढणे आणि सहज तुच्छतेने हिरण्याक्षाला मारून टाकणे या लीला ऐकून विदुराला फार आनंद झाला. आणि तो मैत्रेयांना म्हणाला. विदुर म्हणाला, हे ब्राह्मण, आपण दृष्टीआड असलेल्या विषयांनाही जाणणारे आहात. म्हणून प्रजापतीचे पती ब्रह्मदेवांनी मरीची आदी प्रजापतींना उत्पन्न करून सृष्टी वाढवण्यासाठी काय केले ते सांगा. मरीची आदी मुनीश्वरांनी आणि स्वयंभू मनूने सुद्धा ब्रह्मदेवाच्या आज्ञेने अशा प्रकारे प्रजेची वृद्धी केली. त्यांनी हे जग पत्नीच्या सहयोगाने उत्पन्न केले की आपापल्या कार्यात स्वतंत्र राहून किंवा सर्वांनी मिळून या जगाची रचना केली? मैत्रेय म्हणाले, विदुरा, तर्कापलीकडे असणारे जीवाचे प्रारब्ध, प्रकृतीचे नियंता पुरुष आणि काल या तीन हेतूंनी तसेच भगवंताच्या सान्निध्याने त्रिगुणमय प्रकृतीत क्षोभ उत्पन्न झाल्यावर त्यातून महत्तत्व उत्पन्न झाले. दैवाच्या प्रेरणेने रजःप्रधान महत्तत्वापासून सात्त्विक, राजस आणि तामस अशा तीन प्रकारचा अहंकार उत्पन्न झाला. त्याने आकाशादी पाच पाच तत्त्वांचे अनेक वर्ग प्रगट केले. ते सर्वजण वेगवेगळे राहून भूतांच्या कार्यरूप ब्रह्मांडाची रचना करू शकत नव्हते. म्हणून त्यांनी भगवंताच्या शक्तीने एकमेकांशी संघटित होऊन एका सोन्याच्या रंगाच्या अंड्याची रचना केली. ते अंडे चेतनाशून्य अवस्थेमध्ये एक हजार वर्षांपेक्षाही अधिक काळपर्यंत समुद्राच्या जलामध्ये पडून राहिले. नंतर त्यात श्रीभगवंतांनी प्रवेश केला. त्यात अधिष्ठित झाल्यानंतर त्याच्या नाभीपासून हजार सूर्यांच्या तेजासमान अत्यंत देदीप्यमान असे एक कमल प्रगट झाले. ते संपूर्ण जीवसमुदायाचे आश्रयस्थान होते. स्वतः ब्रह्मदेवाचा त्यातूनच आविर्भाव झाला. जेव्हा ब्रह्मांडाच्या गर्भरूप जलात शयन करणाऱ्या श्रीनारायणदेवांनी ब्रह्मदेवाच्या अंतःकरणात प्रवेश केला, तेव्हा त्यांनी पूर्वकल्पामध्ये आपण निश्चित केलेल्या नामरूपमय अवस्थेनुसार लोकांची रचना करण्यास सुरुवात केली. सर्वप्रथम त्यांनी आपल्या छायेपासून तामिस्र, अंधतामिस्र, तम, मोह आणि महामोह अशी पाच प्रकारची अविद्या उत्पन्न केली. आपले हे तमोगुणी शरीर ब्रह्मदेवांना योग्य वाटले नाही. म्हणून त्यांनी त्याचा त्याग केला. त्याच्यामुळे तहान भुकेची उत्पत्ती होत होते अशा त्या रात्रीरूप शरीराला त्या शरीरापासूनच उत्पन्न झालेल्या यक्ष आणि राक्षसांनी ग्रहण केले. त्यावेळी तहानभूक लागल्याने ते ब्रह्मदेवांनाच खायला उठले आणि म्हणू लागले, याला ठेवू नका, खाऊन टाका. कारण ते तहानभुकेने व्याकुळ झाले होते. घाबरू घाबरून जाऊन ब्रह्मदेव त्यांना म्हणाले, अरे यक्ष राक्षसांनो, तुम्ही माझे संतान आहात, म्हणून माझे भक्षण करू नका, माझे रक्षण करा. त्यापैकी खाऊन टाका असे जे म्हणाले ते यक्ष झाले आणि रक्षण करू नका असे म्हणाले त्यांना राक्षस असे नाव पडले. नंतर ब्रह्मदेवांनी सत्वगुणाच्या प्रभावाने देदीप्यमान होऊन मुख्य मुख्य देवतांची निर्मिती केली. त्यांनी खेळता खेळता ब्रह्मदेवांनी त्याग केलेल्या दिवसांचे प्रकाशमय शरीर ग्रहण केले. यानंतर ब्रह्मदेवांनी आपल्या नितंबांपासून कामासक्त अशा असुरांना उत्पन्न केले. ते अत्यंत कामलुब्ध असल्याने उत्पन्न होताच मैथुनासाठी ब्रह्मदेवाकडे गेले. ते पाहून पहिल्यांदा त्यांना हसू आले. परंतु पुन्हा ते निर्लज्ज असुर आपला पाठलाग करीत आहेत हे पाहून भयभीत आणि क्रोधित होऊन ते वेगाने पळू लागले. तेव्हा भक्तांवर कृपा करण्यासाठी त्यांच्या भावनानुसार दर्शन देणाऱ्या शरणागतवत्सल वरदायक अशा श्रीहरीच्याकडे जाऊन ते म्हणाले, हे परमात्मा, माझे रक्षण करा. मी आपल्याच आज्ञेने प्रजा उत्पन्न केली होती, परंतु ती तर पापी प्रजा माझ्याशीच मैथुनाला प्रवृत्त झाली आहे. नाथ, आपणच एकमेव दुःखी जीवाचे दुःख दूर करणारे आहात आणि जे आपल्या चरणांना शरण येत नाहीत त्यांना दुःख देणारेही एकमात्र आपणच आहात. भगवान तर प्रत्यक्ष सर्वांचे हृदय जाणणारे आहेत. ब्रह्मदेवाची व्याकुळ स्थिती पाहून ते म्हणाले, तू आपल्या या कामकलुषित शरीरावर त्याग कर. भगवंतांनी असे म्हणताच त्यांनी ते शरीर सोडून दिले. शरीराचा त्याग करणे म्हणजेच ती भावना टाकणे. आणि शरीर ग्रहण करणे म्हणजेच ती भावना ग्रहण करणे. ब्रह्मदेवांनी सोडलेल्या त्या शरीराचे एका सुंदर स्त्रीत संध्यादेवीत रूपांतर झाले. तिचे चरण कमलातील नूपुर झंकारत होते. तिचे डोळे अत्यंत मादक आणि कमरपट्ट्याने सुशोभित झालेली साडीने कंबर आच्छादित होती. तिचे उत्तुंग अशाप्रमाणे एकमेकांना लागलेले होते की त्यांच्यामध्ये काही अंतर नव्हते. तिचे नाक आणि दात मोठे सुंदर होते. तसेच ती मधुर हास्य करीत हावभाव करीत असुरांच्याकडे भावपूर्ण दृष्टीने पाहत होती. काळ्याभोर केसांच्या बटांनी सुशोभित अशी ती सौंदर्यवती कुमारी लज्जेने चूर होऊन स्वतःला पडद्याआड लपवत होती. हे विदुरा, त्या सुंदरीला पाहून सर्व असुर मोहित झाले.
अहो, हिचे किती विलक्षण रूप, केवढे अलौकिक धैर्य आणि कसे तरुण वय पाहताना आम्हा कामातुरांच्या मध्ये ही अशी निष्फळ निष्काम असणाऱ्यासारखी फिरत आहे. अशा प्रकारे त्या कुबुद्धी दैत्यांनी स्त्रीरूपिणी संध्यादेवीच्या विषयी निरनिराळे तर्कवितर्क करून नंतर तिचा मोठाच आदर करीत प्रेमाने तिला विचारले, हे सुंदरी, तू कोण आहेस आणि कुणाची मुलगी आहेस? भामिनी, तुझे येथे येण्याचे प्रयोजन काय? तू तुझ्या या अनुपम सौंदर्याचे हे अनमोल प्रदर्शन करून आम्हा अभाग्यांना का त्रास देत आहेस? अबले, तू कोणी का असेनास, आम्हाला तुझे दर्शन झाले हीच मोठी भाग्याची गोष्ट आहे. तू तर चेंडू खेळत खेळत आम्हा पाहण्याचे मन मोहित करीत आहेस. सुंदरी, जेव्हा तू उसळलेल्या चेंडूवर आपल्या तलप हाताने थापटाच मारतेस तेव्हा तुझे चरणकमल एका जागी स्थिर राहत नाही. स्थूल भारांनी थकल्यासारखीच भासते आणि तुझ्या निर्मल दृष्टीतून सुद्धा थकावट डोकावते. तुझा केशसंभार किती सुंदर आहे. अशा प्रकारे स्त्रीरूपाने प्रगट झालेली त्या सायंकालीन संध्यादेवीने त्यांना अत्यंत कामासक्त बनविले आणि त्या मूर्खांनी तिला कोणी रमणीरत्न समजून तिचे ग्रहण केले. त्यानंतर ब्रह्मदेवांनी गंभीरपणाने हसून आपल्या कांतिमय मूर्तीपासून, ज्या आपल्या सौंदर्याचा जणू स्वतःच आस्वाद घेत होत्या, असे गंधर्व आणि अप्सरांना उत्पन्न केले. ब्रह्मदेवांनी चंद्रिकारूप असलेल्या त्या कांतिमय प्रिय शरीराचा त्याग केला. त्याला त्यालाच विश्वावसू आदी गंधर्वांनी प्रसन्नतेने ग्रहण केले. त्यानंतर भगवान ब्रह्मदेवांनी आपल्या आळसापासून भूत पिशाच उत्पन्न केले. त्यांना वस्त्रहीन आणि असे केस विस्कटलेले पाहून त्यांनी आपले डोळे मिटून घेतले. ब्रह्मदेवांनी त्याग केलेल्या त्या जांभईरूप शरीराला भूतपिशाचांनी ग्रहण केले. हिला निद्रा असेही म्हणतात, जिच्यामुळे जीवांच्या इंद्रियांना शिथिलता आणल्यासारखी वाटते. जर एखादा मनुष्य उष्ट्या तोंडाने झोपला तर भूत पिशाचाने त्याच्यावर आक्रमण करतात. त्यालाच उन्माद म्हणतात. नंतर भगवान ब्रह्मदेवांनी आपण बलवान असल्याची भावना करून आपल्या अदृश्य रूपाने सिद्धगण आणि पितृगणांना उत्पन्न केले. पितरांनी आपले उत्पत्तीचे स्थान असल्याने त्या अदृश्य शरीराला ग्रहण केले. हे प्रमाण मानून कर्मकांडी लोक श्राद्ध आदींद्वारा पितर आणि संध्याग्रहांना अनुक्रमे पिंड आणि हव्य अर्पण करतात. ब्रह्मदेवाने आपल्या तिरोधानशक्तीने सिद्ध आणि विद्याधर यांची सृष्टी केली आणि त्यांना आपले ते अंतर्धान नामक अद्भुत शरीर दिले. एक वेळ ब्रह्मदेवांनी आपले प्रतिबिंब पाहिले तेव्हा आपल्याला फार सुंदर समजून त्या प्रतिबिंबापासून त्यांनी किन्नर आणि किंपुरुष उत्पन्न केले. ब्रह्मदेवांनी त्याचा त्याग केल्यानंतर त्यांनी त्याचे ते प्रतिबिंब शरीर ग्रहण केले. म्हणून ते सर्व गण उषःकाली आपल्या पत्नीसह ब्रह्मदेवाच्या गुणकर्माचे गायन करतात. सृष्टीची वाढ होत नाही असे पाहून एकदा फारच चिंताग्रस्त होऊन ते हात पाय पसरून झोपी गेले आणि पुन्हा क्रोधावेशात त्या भोगमय शरीराचा त्यांनी त्याग केला. त्यातून जे केस झडून पडले ते अही झाले. तसेच त्यांचे हातपाय आखडून चालल्याने क्रूर स्वभावाचे साप आणि नाग झाले. त्यांचे शरीर फण्यापासून खांद्यापर्यंत फारच रुंद असते. एकदा ब्रह्मदेवांनी स्वतः कृतकृत्य झाल्याचा अनुभव घेतला. त्यावेळी शेवटी त्यांनी आपल्या प्रजेची वृद्धी करणारे आहेस. मनस्वी ब्रह्मदेवांनी त्यांच्यासाठी आपल्या पुरुषाच्या आकाराच्या शरीराचा त्याग केला. मनूंना पाहून त्याची आरती करू लागले. उत्पन्न झालेले देव, गंधर्व आदी ब्रह्मदेवाची स्तुती करू लागले. ते म्हणाले, विश्वकर्त्या ब्रह्मदेवा, आपली ही सृष्टी फारच सुंदर आहे. हिच्यामध्ये अग्निहोत्र इत्यादी सर्व कर्म प्रतिष्ठित आहेत. यांच्या सहाय्याने आम्ही आमचे अन्न ग्रहण करू शकू. नंतर आदिऋषी ब्रह्मदेवांनी इंद्रियसंयमपूर्वक तप, विद्या, योग आणि समाधीने संपन्न होऊन आपले प्रिय संतान अशा ऋषिगणांची निर्मिती केली आणि त्यापैकी प्रत्येकाला आपल्या समाधी, योग, ऐश्वर्य, तप, विद्या आणि वैराग्यमय शरीराचा अंश दिला. अध्याय विसावा समाप्त.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.